Happy birthday, happy birthday.
Hello, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला मी काल आहे ना बड्डे सईच्या बड्डेची तयारीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आणि तुम्ही खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, तर तुम्हा सगळ्यांना खूप सारं thank you. तर चला आता सईचं बड्डे सेलिब्रेशन कसं झालं तर चला व्हिडिओमध्ये बघूया.
पण तयार झाली आहे आणि ही दिवाळीला घेतलेली साडी होती, पण सईच्या बड्डेसाठी ठेवलेली होती आणि आता मी ती वेअर केली. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी सईबाई पण रेडी झाली आहे, बघा किती छान दिसते. तुम्ही पण या व्हिडिओमधून सगळे काही बड्डेला चल चल तर माझ्या सईला खूप सारे आशीर्वाद द्या. तर तुम्ही खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, तुम्हाला thank you. आता काय काय तयारी झाली तुमच्यासोबत शेअर करते.
तर चला माझी फॅमिली आली होती, काही फ्रेंड सर्कल, तर ज्यांना इन्व्हिटेशन दिले ना सगळं काही आलेले होते. तर इथे ना स्टे स्टेज पूर्ण डेकोरेशन झालेलं आहे. तर कसं वाटतं एक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कॅमेरावाले काकाही आलेले होते. तर सई मस्तपैकी बसलेली होती, तर चालली होती तिची चुळबुळ चुळबुळ. आणि आम्ही मावशी आणि मी ना तर केक टेबल सजवत होतो फुलांनी. तर सगळं काही रेडी होतं, स्वयंपाकही म भात आणि भाजी झालेली होती. तर पुरी आणि ना मस्त गरम गरम आहे ना जिलेबी करण्याचं कामही चालू होतं. तर म्हटले सगळेजण आलेले होते, तर सईचं आता औक्षण करून घेऊ, कारण आहे ना लहान मुलांचं सांगता येत नाही कधी रडतील काय. तर मस्त सई आहे ना बलूनसोबत खेळत होती. तर पूर्ण वेळ आहे ना तिने बलून काही सोडलेच नाही. तर पूर्ण औक्षण करण्याच्या वेळी, केक कटिंगच्या वेळी सईच्या हातामध्ये बलून होताच. तर म्हटले चला ती मस्त खेळते, तर औक्षण करून घेऊया.
तर केक येण्याचा बाकी होता, तर केक येईपर्यंत सगळ्यांचं औक्षण करून झालं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या सगळ्या काही सासूबाई आणि जाऊबाई सगळे काही दिसेल. तर ज्या पहिले होत्या त्या तीन नंबरच्या सासूबाई, ह्या आहे दोन नंबरच्या सासूबाई. तर चला सगळे व्हिडिओमध्ये ना तुम्हाला दोन्ही फॅमिली दिसेल. तर व्हिडिओ आजचा कंटिन्यू बघा. तर जेवढे ना आले होते तेवढ्यांनी सगळ्यांनी सईचं औक्षण दिलं, सगळ्यांनी सईला आशीर्वाद दिले. तर पप्पा तर माझे पप्पा सौदी अरेबियाला आहे, तुम्हाला माहीत आहे. तर त्यांचाही व्हिडिओ कॉल आलेला होता. तर त्यां त्यांच्यासोबत सगळे काही बड्डे सेलिब्रेशन आहे ना व्हिडिओ कॉलवर शेअर होत होतं. तर त्यांचाही व्हिडिओ कॉल आला, तर सई मस्तपैकी त्यांच्याशीही बोलली. तर तुम्हालाही व्हिडिओमध्ये दिसत असेल, तर त्यांना आहे ना सगळं काही शेअर करत होतो. तर केकही आला, तर सौरभ, राहुल आणि यश ना केक घेऊन आले. तर बघा केक कसा आहे, तर खूप छान होता.
काढ.
ती पाय ना, ती पाय ना, तिची खुशी पाय ना. तर केकची डिझाईन खूपच मस्त होती आणि माझ्या पप्पांनी ना सईसाठी ना, सईला डॉल खूप आवडते, तर सईसाठी ना तिकडनं आहे ना तर पप्पांचे फ्रेंड आहे ना आता सुट्टीवर आले, तर त्यांच्याकडे ना पाठवली. तर अशी खूप मस्त डॉल आहे. तर सई आहे ना आता तिच्यासोबतच खूप खेळते. तर तुम्ही ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर सईच्या हातामध्ये नेहमी डॉल असते, तर त्यांनाही माहीत होतं सईला डॉल खूप आवडते. तर सईसाठी ना मस्त आहे ना ही एवढी मोठी सईसारखीच डॉल पाठवली आणि खूप मस्त डॉल आहे. तर तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये ती पूर्ण आहे ना डिटेलमध्ये दिसणार आहे. तर चला व्हिडिओ बघा. तर सईला आहे ना सगळ्यांनी ना सग सईसोबत असे फोटोशूट केलं. तर सगळे जे आले होते ना त्यांचं सगळ्यांचं फोटोशूट केलं. आणि हे छोटे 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 माझे सगळे काही पुतणे आहेत आणि नंतर मावशी काका सगळे ना असे जोडीने येऊन सईसोबत फोटो काढत होते. तर सईला गिफ्ट देत होते. भरपूर असे सईला गिफ्ट आलेले आहे आणि गिफ्ट काय काय आले आहे तेही तुम्हाला आहे ना व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तर गिफ्टचा व्हिडिओ तुम्हाला उद्या पडेल, तर तोही बघा. मस्त मस्त सईसाठी खूप छान ड्रेस आणि एकदम छान असे टॉईज वगैरे सगळं काही आलेलं आहे. तर चला व्हिडिओमध्ये उद्याचाही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या मावशीने ना सईची ना मस्त अशी ना फ्रेम बनवली आहे, तर खूप छान फोटो आहे आणि फ्रेम पण खूप मस्त आहे. आणि हे माझे मामा मामी ते तुम्हाला माहितीच आहे. तर हे सगळे काही मामा आहे आणि सगळे काही आलेले होते. तर ज्यांना सांगितलं ना इन्व्हिटेशन दिलेले आहे, काही येत होते काही आलेले होते आणि काही येण्याचे बाकी होते, त्यामुळे ना फोटोशूट करून घेतलं. त्यानंतर आता केक कटिंग करणार आहोत. तर चला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday. जाऊ दे, कापू दे तिला. Happy birthday, happy birthday. नाही का खायचं?
माझ्या हाताने खाय, माझ्या हाताने थोडं थोडं थोडं. हे हे फाटलं ना. नवीन घ्यायचं ना ड्रेस.
ड्रेस फाटलाय म्हणती.
आमच्या हाताने, आमच्या हाताने, माझं पण दे ना. थोडं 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 एवढं दिलं पाहिजे. छान दिलं, छान.
तिला कोणाच्याच नाही, तिच्याच हातात.
सईचे फटाके.
तर केक कटिंगचं आहे ना सईने खूप छान केक कट केला आणि केक आहे ना तिच्याच हाताने तिला खायचा होता. तर तिला केक खूप आवडतो खाण्याला खायला, केक कट करायला. तर मस्त आहे ना सईने छान असं म्हणजे न रडता, नाही तर लहान मुलं खूप जास्त रडतात गर्दी बघून. तर सईने ना मस्त आहे ना केक कटिंग वगैरे सगळं काही केलं. तर नंतर ती ना थोडीशी फोटोशूट करताना थोडी कंटाळली होती, तर ती नंतर फोटोशूट करताना रडायला लागली. नाही तरी ना केक कटिंगचे वेळेस एकदम मस्त होती ती. तर सगळे काही जे राहिले होते ना फोटोशूटचं, तर सगळे ना येऊन सईसोबत मस्त फोटोशूट करत होते, तिला गिफ्ट देत होते. तर सगळ्यांचे ना फोटोशूट वगैरे झाले, गिफ्ट पण सईला खूप आले. तर स्वयंपाकही तयार होता. तर व्हेज राईस मस्तपैकी झालेला होता, भाजी झाली होती आणि जिलबी ना अशी गरमागरम खायलाच मजा येते. तर जिलबीनं गरमागरम काढण्याचं काम चालू होतं, तर त्या मावशीन त्या काढत होत्या आणि बाकी पुऱ्या वगैरे पण करण्याचं काम चाललेलं होतं, कारण पुऱ्या जिलेबी म्हटलं का गरमागरमच छान लागते. आणि ना बड्डे सेलिब्रेशन वगैरे झाल्यानंतर सईचे ना नंतर थोडंसं फोटोशूट वगैरे झालं आणि त्यानंतर जेवणासाठी सगळ्यांना बसून दिलं, कारण सध्या थंडी सुटली आहे आणि सगळे काही ना सिन्नरवरून यांना आले होते पाहुणे, तर त्यांनाही जायचं होतं. म्हटलं जास्त उशीर न करता ना आपण लवकर जेवायला बसून देऊ. तर बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर लगेच जेवायला बसवलं. तर काही घरामध्ये जेवले तर काही बाहेर जेवले, तर सगळे काही माणसांना ना बाहेर बसून दिलं आणि काही बा बायका ना घरामध्ये बसल्या. म्हणजे
ऋतूपासून सुरुवात केली मी. पोटभर जेवा. स्वयंपाक कसा झालाय? जेवा, पोटभर जेवा.
या मस्त सगळे जेवण करायला.
खाल्ला का पण?
जेवण
तुम्ही उठल्या का मग मी बसणार.
घे खाऊन तेवढी आकर घे खाऊन आवर. अंशू अंशू ते आजी काय म्हणते पाय ना. अंशू ए बाई, जेवायचं नाही तुला? तुला जेवायचं नाही तर चाल चाल. हा हा
चल पुढं दिदी.
बरोबर.
दे चालते काही
खा पूर्ण.
एवढंच
यांची शुगर वाढेल, त्याच्यामुळे थोडा तुकडा आहे. घ्या घ्या, जास्त
हिला जास्त घाल ना ग.
नको बाई, नको.
थोडी तब्येत सुधारली.
नको. त्या डाएटवर आहे का?
काय
जरा आधी डाएट
अण्णा भात येते.
मोकळा. यांनी मला तुकडा तुकडाच घालायला लावलंय.
ए बाकीच्यांना जिलेबी कुठे आहे?
खावं लागलं सगळ्यांनी खाल्लं.
मम्मी जिलेबी आहे का तुझ्याकडं? ही घे ना.
जरा हिची पुरी जावं असतो.
घे ना. तिने कडक कडक घेतली घे. तुला घे का राणी अक्का?
अहो, एवढा एवढाच घेते बा.
पुरी.
ए धरा, धर ना. नाही, धरा आजी. अहो, तुम्ही माझ्या आजी ना फोन.
भावाला घाल आता.
ए, याला एक पण
सर्व चालू झालं टाकून देऊ. ते बँकेवर झालं तर पाच मिनिटात जाईल.
घ्या. तुम्हाला
कांचनची आजी सगळे तिकडे गेले बा, सुटलं बिकलं तर.
मोठी मम्मी त्या तिघे राहिले बर का.
घ्या. कधी वेळ येईल मी तुम्हाला घालेल वाट द्या. धर रे. दादा कोण आहे तू? मला नाही माहिती पण घे खाऊन.
अनुज गायकवाडे.
अनुज हा का? हिला पहिले धर का धर बा. अरे एवढा टाक द्या ना.
बाबो हे खूप राहून घे बाई.
नाही, बरोबर.
सगळंच वाढतं.
हा?
ए अण्णा दादा थांब ना. हा.
सासूबाई चाललंय लगेच.
ए आजी.
असं कर चावलं तर लय खतरनाक चावत रे.
फोटो काढला का?
ये.
घे खाऊन. माझ्या बाबांना.
हा हा हा, शेवटचे बाबा वाटा.
नाही, नाही, शेवटचे नाही. हे सेकंड बघ ना काकांनी काका या निवांत या.
सगळं झाल्यावरती आले दाजी.
आम्ही कामात आहे का?
हो, बिझी.
त्यांच्या घरी पाहुणे आले ना, त्याच्यामुळे त्यांना उशीर झाला.
सासूबाई लगेच देती आन्सर.
ए, पिपाणी वाजव.
पिपाणी वाजव.
बसा ना, तुम्हाला ताट करते.
बसा बसा, अहो बसा बसा, अहो बसा,
बसा, बसले तुम्ही एकटं काही बसतात का? बसा. ते द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही आता कुठे हा.
बसा इथं, मी वाढते.
बस.
अरे बस रे. ऋतू लागतो. ऋतू कशाला चालली तू? जाई ना मग, मी वाढते. हा, जाऊ दे, जाई ती गाडी.
तर सगळ्या पाहुण्यांचे मस्त असं जेवण झालं आणि स्वयंपाक पण खूप छान झाला होता. आणि सगळ्यात शेवटी सौरभ, मी, दीदी वगैरे आम्ही सगळे काही बाकी होतो, तर आम्हीही बसलो. आणि त्यानंतर सई मस्तपैकी खेळते बघा कशी बलून फोडते. तर हातामध्ये ना अगरबत्ती घेतली आहे आणि मस्त सगळे बलून फोडत होती. आणि आता सगळी काही रिकामी झाली होती ना, सगळे पाहुणे गेलेले होते घरी. आणि पाहुणे गेल्यानंतर मस्तपैकी खेळायला लागली आहे आणि तिला बलून फोडायला खूपच मजा येत होती.
कुल तू सोड.
फोड फोड.
ए, तू फोड, तू फोड. ए, अजून या कांते धर असं.
ते डवळे फोड. तू बाजूला.
थांब छकुली, ती बरोबर फोडत.
तू सरक.
हा फोडायलाच लावले.
फोड ना तू.
फुगे फोडते. ये
फुगे फोडे ते.
ए सरक ना तिथे.
ये.
मला पण आहे. चाल ना मग, चाल ना.
चल मग चल.
चला मग.
आ- आम्ही येतो, आम्ही येतो.
यांना बाय कर, आपण जाऊ सिन्नरला. चाल.
बाय.
<laughs> बाय.
कर यांना बाय.
चला.
पा यांना पादे पादे.
आम्ही बर्थडे गर्लला, आम्ही बर्थडे गर्ल.
मम्मी बाय. हा चला उजेडात, चला उजेडात.
कुठे बाप्पा तुझे?
<laughs>
या आजीला बाय कर.
उजेडात चला.
Bye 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 bye.
पप्पा बाय.
पादे मला, पादे पादे ना.
त्यांना बाय करते सावरा.
अय, आपल्या घरी
कोणाला बाय बाय करतात ना मग.
बाबा बाय बाय.
तुमच्या भावाचं तिकडे
कर ना बाय मग, आपल्याला जायचं सिन्नरला.
चल चल ना, सिन्नरला यायचं ना तुला?
तुला नाही रे, तू सिन्नरला येणार आहे ना.
चल गाडीवर, आपल्या गाडीवर जायचं ना तुला?
बाई तिने तर केक कापताना नंतर सौरभ मामाकच जायचं.
मम्मीला बाय कर मम्मीला बाय कर.
म्हणा तो छो- सोनी मावशीकडेच जायचं फोटो काढायला.
पप्पाची काय? ठीक आहे. पप्पाच्या
पप्पाच्या गाडीवर येते ती.
हा का? हा, मम्मीला
आणि मी कोणाच्या गाडीवर येऊ?
मम्मीला बाबा तुमची गाडी कुठं लावेल?
तिला म्हणा तू घरीच थांब.
घरीच थांब.
हा
घेऊन या इकडे. पादे मला, चल मग आता मम्मी तुला नेईल, मी तुला नेईल नाही.
सौरभ मामाला एक पा दे ना, त्याने किती छान बाहुली आणली ना तुला.
कुठे आणली का? ओ
बाबांनी म्हण,
ओ बापरे.
बाबा, कुणी आणली?
बाबांनी
मामानी.
मामाने.
बाबांनी
बाबांनी.
कुणी, बाबानी का मामाने?
बाबांनी
मामानी.
आणि तुला कोण आवडतं ग?
मामाने.
बाबांनी.
ए तुला कोण आवडतं?
बाबूजी.
दीदी मावशी म्हणती बाबाने आणली.
दीदी म्हणते बाबानी.
नाही नाही, तुला कोण आवडतो?
कोण?
सोनी मावशी आवडती.
सोनी. मी अं, दीदी मावशी नाही आवडत का?
मी तिला सांभाळते, तेही तिला आवडत नाही.
मम्मी आवडते का? मम्मी आवडते का? मम्मी मम्मी हा
आणि सौरभ मामा आवडतो.
आवडतो. बाय बाय कर मग त्यांना.
मग आता
आता आम्ही जातो आम्ही
इथं रडायची का?
आम्ही जातो, जा जा.
जातो आम्ही.
मी येऊ का?
बाबा आम्ही जातो.
बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
ए मम्मी बाय बाय.
जा आजी. जा.
उद्या ये, उद्या.
बाय बाय, जा जायचं. उद्या ये तू.
उद्या या.
वय स्वेटर घालून ये.
आता काय खरं नाही.
हा?
जा, जा, जा.
मग आता उद्या येते का तू मम्मी सोबत?
पाणी पिऊ नये वय, तू पाणी पिऊ नये.
वय पाणी पिऊन आम्ही येतो हा?
आजी संग जाय पाणी पिऊ नये.
ये पटकन पाणी पिऊन ये.
आणि चल बाबड्या, चल चल ना भाऊ माझ्याकडे, माझ्याकडं. आपण उद्या जाऊ, उद्या.
मम्मी सोबत ये ना तू.
आता आता
बाबा बाबा बरं येतो.
बाबांको जा तुमच्या.
हो, जा. जा रे बाबा का.
बरं.
सईला मामाच्याच घरी जायचंय का?
कुठं यायचंय तुला मग?
अंचल अंचल अंचल, आपण आपण उद्या जाणार आहे ना सई? अगं माझं बाबडा अगं, आपण उद्या जाऊ. रडायला लागली, मामाच्या घरी जायचे.
हे कसे सौ रुपये काच आहे?
काय हळूहळू जा. बाय.
Bye Sai, bye bye Sai.
दीदी मावशी चालली पाहिजे, दीदी मावशीला बाय बाय कर म्हणा. बाय बाय, आम्ही उद्या येतो सांग.
हा, उद्या या तुम्ही.
हो उद्या येऊ आम्ही उद्या. हळू जा, फोन करा सौरभ.
ते राहिलं बरं का खिडकीतलं काढायचं.
हा, ते उद्या काढून घेऊ.
उद्या काढू आता ते. तर आता सगळा काही कार्यक्रम आवरलाय. खूप मस्त बर्थडे झाला. तर तुम्हाला कसा वाटला? काय झालं मामा का? मामा येणार आहे उद्या, ते ना दीदी मावशीला सोडवायला गेलं.